श्रीरामपूर नगरपालिकेने शहरातील अतिक्रमणांवर पुन्हा कारवाई सुरू केली असून आज शहरातील सोनार गल्लीतील अतिक्रमणित दुकाने जमीनदोस्त करण्यात आली. या कारवाईमुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. कारवाईचा काही लोकांच्या हितासाठी वापर होत असल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला असून त्यांच्या मालकीची दुकाने पाडल्याने त्यांनी प्रशासनावर रोष व्यक्त केला. नगररचनेच्या नियमांनुसार अतिक्रमण केलेल्या दुकानदारांना तीन दिवसांची नोटीस बजावण्यात आली होती. जिल्हाधिकारी कार्यालयात पाठपुरावा न झाल्याने अखेर आज पालिकेने पोलीस बंदोबस्तात ही कारवाई पूर्ण केली. यावेळी संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी प्रशासनावर दुटप्पी धोरणाचा आरोप केला.
नोटीस होती. दोन फेब्रुवारीला आम्ही हायकोर्टमध्ये पिटिशन फाईल केलं, याचा अजून काही निर्णय लागलेला नाही. पण निर्णय लाग आमचा रिक्वेस्ट हीच होती सीओ साहेबांना का कोर्टाचं काय म्हणणं आहे ते पूर्णपणे बाहेर येऊ द्या, कोर्टाचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. आणि यांचं म्हणणं डिरेक्टली, सीओ साहेबांचं म्हणणं डिरेक्टली काय का नाही, मला समोर वरून ऑर्डर आली, तुम्ही कलेक्टर साहेबांकडनं आठ ऑगस्टपर्यंतची मुदत घेतलेली होती, त्याच्यानंतर तुम्ही कलेक्टर साहेबांकडे गेले का? जर नाही गेलात तर मग तुम्ही परत आता काही रोल राहत नाही, आज मी तोडूनच राहणार.
पंधरा मिनिटात खाली करा.
हां,
आणि आता हे जे अतिक्रमण काढलं जातं याच्यामध्ये काही भेदभाव होतोय का?
भेदभाव म्हणजे सरस दिसतोय. जर रोड वाइंडिंग आहे तर रोड वाइंडिंग असं माझ्या याच्यामध्ये कधी दिसलं नाही का असं अर्धवट पूर्ण रोडच्या ऐवजी अर्धवट कोणत्या तरी एका कॉम्प्लेक्सच्या समोर तुम्ही रोड मोठा करायचा आणि पुढचं सगळं तसं आहे तसंच नॅरो ठेवताय. रोड वाइंडिंग कशाला म्हणतात? जर स्टार्ट टू एंड, जसं आज शिवाजी रोडपासून मेन रोडपर्यंत जी ही सोनार गल्ली वसित आहे, तर मग रोड जर मोठा झाला पाहिजे तर तो कनेक्शन कशासाठी, हितासाठी आहे का ट्रॅफिक वगैरे होते? तर मग तो रोड जर मोठा करायचा तर मग तुम्ही स्टार्ट टू एंड करा मोठा, इथपर्यंत मोठा करून कोणाचं इथे हे समोर समोर लगेच दिसतंय का कॉम्प्लेक्स धारकांचं नोटीस यांच्या कॉम्प्लेक्सला फ्रंट पाहिजे म्हणून यांचं सगळं चाललंय.
काय मागणी, मग काय झालं पाहिजे?
काय मागणी म्हणजे एकतर तुम्ही आमचे गाळे आहे ते काय अनधिकृत, आम्ही एकोणावीसशे चोपन्न पासून इथं वसित आहोत आणि तुम्ही आज आम्हाला येऊन म्हणतात म्हणणार का का तुम्ही अतिक्रमणमध्ये आहात? मग हा कोणता अर्थ झाला? हा, आणि खरेदी खत असताना तुम्ही डिरेक्टली ह्या पद्धतीचं का नाही अतिक्रमण आहे, मग आमचे खरेदी खत जे करून दिलेत हे कोणत्या बेसवरती करून दिले?
सर, रोड मोठा होण्याचं आमचं काही अडवायचं काही कारण नाही, पण रोड जो मोठा करायचा असेल तर शिवाजी रोड ते मेन रोड हा सर सगळं सगळ्या प्रकारे मोठा झाला पाहिजे. हा फक्त आमच्याच एक सात आठ लोकांचे दुकानदार काढण्यास त्यांचं चाललं आहे, हे सगळं राजकारण चालू आहे. त्यांच्या फक्त कॉम्प्लेक्सला फ्रंट आला पाहिजे एवढं करता चालू आहे. आमच्या शेजारच्याला सुद्धा नोटीस नाही साहेब याच्यामध्ये.
आमच्या शेजारच्याला नोटीस नाही.
मग काय तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढी की सर सगळं सगळा रोड मोठा करावा यांनी.
आमचं दुकान इथं एकोणीसशे साठपासून आहे. आमच्याकडे याची खरेदी खत आहे. हा रस्ता फक्त कोणाच्या पर्सनल हितासाठी, त्यांच्या फायद्यासाठी हा मोठा केला जाऊ राहिला. तुम्ही इथं कधी तुम्ही त्यांना दाखवा, clear to cut Chhatrapati Shivaji Maharaj संकुल आहे, तिथं त्यांना एक नोटीस नाही आहे, तिथं काही ते वाढवत नाही आहे. फक्त सोनार गल्लीचे जे दुकानधारक आहे, म्हणजे कोणाचा कॉम्प्लेक्स आहे, त्याच्या पुढं त्यांना फ्रंट भेटला पाहिजे, यासाठी हे दुकानचं हे अतिक्रमण काढावा ही मोहीम राबवून ते स्वतःचे फायदे करून घेत आहे.
काय मागणी आहे तुमची, काय झालं पाहिजे?
आमची मागणी हेच आहे, आम्ही खरेदी ख केलेली जागा आहे, आम्हाला आमच्या जागेच्या मोबदला कंपन्सेशन द्यावा. तुमचा रोड मोठा होतोय, करा मोठा, आम्हाला त्याचं कंपन्सेशन भेटावा, आमची मागणी ही आहे. आणि त्यानंतर पण नऊ मीटर रुंदी रस्ता असून सुद्धा आम्हाला पाच फूट जागा यामध्ये भेटत आहे, उरत आहे, तर ती ते मोजून तुम्ही आम्हाला आमची जी जितकी जागा उरत आहे ती आम्हाला द्यावी.
आमच्याकडे जागेचे खरेदी खत असताना आमची दुकाने अतिक्रमणात कशी येतात, असा प्रश्न त्यांनी विचारला. जर अतिक्रमण काढायचेच असेल तर छत्रपती शिवाजी रोड ते मेन रोडपर्यंत संपूर्ण रस्त्यावरील अतिक्रमणे काढा, अशी मागणीही त्यांनी जोरकसपणे केली. या घटनेमुळे शहरातील इतर अतिक्रमणधारक व्यापाऱ्यांमध्येही भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाच्या या भूमिकेवर राजकीय वर्तुळातही चर्चा सुरू झाली आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.